नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
तोंडोलीत स्वयंघोषित कार्यकर्त्यांचा बापलेकांच्या प्रतिष्ठेवर चिखलफेक करण्याचा डाव फसला. तोंडोली गावात स्वतःला महान समाजसेवक म्हणून फिरणाऱ्या एका स्वयंघोषित कार्यकर्त्याची नाटके, दांभिकाई आणि ओंगळ राजकारण अखेर चव्हाट्यावर आले आहे. गावातील प्रतिष्ठित आणि सातत्याने सामाजिक कार्य करणाऱ्या बापलेकांविरोधात विष ओकण्याचा उद्योग करणाऱ्या या व्यक्तीचा मुखवटा आता पूर्णपणे फाटला आहे. गावात स्वतःला कार्यकर्ता म्हणवून घेणाऱ्या एकाने अतिरेकी वागणूक करत गावातीलच नामांकित बापलेकांच्या सामाजिक प्रतिमेला डाग लावण्याचा प्रयत्न केल्याची माहिती स्थानिक पातळीवरून मिळाली आहे. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी अनावश्यक भांडणे काढणे, निरपराध लोकांना मुद्दाम अडवणे आणि सोशल मीडियावरून बदनामीची मोहीम राबवणे या सर्व प्रकारांचा शेवटी ग्रामस्थांनी जोरदार निषेध व्यक्त केला. स्थानिकांकडून मिळालेली माहितीनुसार अंबिका मंदिरासारख्या पवित्र स्थळी वाहन आडवे मारून भांडण चिघळवण्याचा प्रयत्न, व्हॉट्सअप ग्रुपवरून बापलेकांविषयी अपप्रचाराची मोहीम तसेच त्यांच्या कार्यरत असलेल्या मंडळावर खोटारडे आरोप करण्याचा बेछूट उद्योग या सर्वातून या व्यक्तीची समाजाविरोधी मानसिकता उघडी पडली आहे. गावातील लोकांच्या मते हा माणूस नाही तर स्वार्थ आणि विकृतीचा मेळघाट आहे. ग्रामस्थांनी स्पष्ट केले आहे की गावासाठी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्त्यांच्या आणि सर्वसामान्य लोकांच्या विरोधात अशा रिकामटेकड्या आणि स्वतःच्या प्रसिद्धीसाठी धडपडणाऱ्या व्यक्तीने केलेले आरोप म्हणजेच केवळ एक स्टंटबाजी आहे. गावची एकजूट मोडण्याचा आणि प्रतिष्ठा मलिन करण्याचा त्याचा हा अपयशी प्रयत्न पाहून गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. सोशल मीडियावरून सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या कार्यकर्त्यांची बदनामी झाल्यास प्रामाणिकपणे काम करणारे कार्यकर्ते सामाजिक कार्यातून माघार घेतात आणि सामाजिक कार्य थांबल्याने गावची प्रगती होत नाही. त्यामुळे अशा व्यक्तींचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्तरावरून होत आहे. तर या विरोधात आता ग्रामस्थ एकीकरण असे विद्रुपी स्वयंघोषित कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करणार असल्याची माहिती समाजात प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांकडून देण्यात आली आहे आणि यासाठी हे बापलेक पुढाकार घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली पॉवर, power marathi news. एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.